पेठवडगाव इथल्या 5 वर्षाच्या मुलाला खेळताना दम लागणे, श्वास घेण्यास त्रास होणे, छातीत दुखणे अशा तक्रारी होत्या. या मुलाच्या हृदयाचे ठोके जास्त होते. या मुलाला CPR मध्ये दाखल केलं. हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना यांनी तपासणी केली असता त्या मुलाच्या हृदयाला रक्त पोचवणारी वाहिनी हृदयाच्या उजव्या बाजूच्या खालच्या कप्प्यात उघडत असल्याचं निदान झालं. त्यामुळं या मुलाला हृदयविकाराचा धक्का बसण्याचा धोका होता. डॉक्टर बाफना यांच्या टीमनं तातडीनं बिनटाक्याची शस्त्रक्रिया करून त्या मुलाला जीवदान दिलं.
CPRमधील हृदय शस्त्रक्रिया विभागात आजवर अनेक गुंतागुंतीच्या आणि दुर्मिळ हृदय शस्त्रक्रिया यशस्वी झाल्या आहेत. त्यामुळे CPRमधील हृदय विभाग पश्चिम महाराष्ट्रातील रुग्णांसाठी आधारवड ठरलाय. हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगावमधील एक 5 वर्षाच्या मुलाला श्वास घेण्यास त्रास होणं, छातीत दुखणं अशा तक्रारी होत्या. शिवाय त्याच्या हृदयाचे ठोके जास्त होते. औषध घेऊनही रुग्णाच्या स्थितीत बदल झाला नाही. त्रास वाढत चालल्यानं त्याला CPRमध्ये दाखल केलं. हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना यांनी त्या मुलाची 2D echo चाचणी केली. त्यावेळी त्याला कोरोनरी कॅमेरल फिस्टुला झाल्याचं समजलं. अँजिओग्राफी केल्यावर त्याच्या हृदयाला रक्त पोचवणारी वाहिनी हृदयाच्या उजव्या बाजूच्या खालच्या कप्प्यामध्ये उघडत असल्याचं दिसून आलं. त्यातून त्या चिमुकल्याला हृदयविकाराचा झटका येण्याची लक्षणं दिसत होती. डॉक्टर अक्षय बाफना यांनी फिस्टुला व्हॅस्क्युलर प्लग आणि कॉईलच्या मदतीनं हृदयाच्या उजव्या कप्प्यात उघडणारी रक्तवाहिनी बंद करण्याचं ठरवलं. त्यासाठी जोखीम पत्करून त्या मुलाच्या उजव्या पायाच्या रक्तवाहिनीतून केवळ 4 मिलीमीटर व्हॅस्क्युलर प्लग आणि कॉईल सोडून हृदयाच्या उजव्या कप्प्यात उघडणारी रक्तवाहिनी बंद करण्याची बिनटाक्याची शस्त्रक्रिया केली. महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून ही शस्त्रक्रिया मोफत केल्याचं अधिष्ठाता डॉक्टर SS More आणि वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांनी सांगितलं. या शस्त्रक्रियेसाठी बालरोग विभाग प्रमुख doctor Sangeeta Kumbhojkar, doctor Ajay Mahajan, doctor Raj Dwivedi, doctor Sphurti Jadhav, doctor Kishor Deore यांच्यासह तंत्रज्ञांचं सहकार्य लाभलं.